नमस्कार, मी भाग्यलक्ष्मी Vidhvati Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण मसाला कारली कशी बनवायची ते पाहणार आहोत. ही भाजी बिलकुल कडू न होता एकदम टेस्टी लागते. लहान मुले तसेच ज्यांना कारली बिलकुल आवडत नाहीत ते पण खूपच आवडीने खातील. चला तर मग मसाला कारली बनवायला सुरुवात करू. कारल्याची मसाला भाजी बनवण्यासाठी आपणाला इथे सुरुवातीला 4 कारले लागणार आहेत. ते स्वच्छ धुवून घ्यायचे आणि मग त्याला कपड्याने कोरडं करून चांगलं पुसून घ्यायचं आहे. मग त्यानंतर याचे शेवटचे हे जे टोक आहेत ते कट करून घ्यायचे. हे खूप डीपमध्ये कट नाही करायचे, थोडंसं कट करायचं आहे, कारण आपण इथून त्याला उभे 2 काप देणार आहोत, म्हणून याचं शेवटचं टोक किंचितसंच कट करायचं आहे. मग त्यानंतर याला 2 उभे काप द्यायचे. हे खूप शेवटपर्यंत नाही द्यायचे, शेवटी थोडीशी जागा ठेवायची आहे, नाहीतर मग याचे पूर्ण 4 भाग होऊन जातील. अशाच पद्धतीने सर्व कारल्यांना काप द्यायचे. मग यातील सर्व बिया काढून घ्यायच्या, कारण ह्या बिया खूप कडक असतात. जर एखाद्या वेळेस यातील बिया मऊ असतील तर त्या तुम्ही ठेवू शकता. आता इथे मी अशाच पद्धतीने सर्व कारल्यांच्या ह्या बिया काढून घेतलेल्या आहे आणि हे पहा, हे असे काप दिलेले आहेत. हे पूर्ण डीपमध्ये नाही दिले, शेवटी थोडीशी जागा ठेवलेली आहे. कारल्याच्या भाजीमधील कडूपणा कमी होण्यासाठी इथे काय करायचं आहे, एका वाटीमध्ये 1 चम्मच हळद आणि 1 चम्मच मीठ घ्यायचं आहे आणि त्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकायचं आणि हे चांगलं ढवळून मिक्स करून घ्यायचं. मग यामध्ये हे काप दिलेले कारले ठेवून द्यायचे आहेत 10 ते 15 मिनिट. हे असे ठेवून दिल्यामुळे यातील कडूपणा तर कमी होतोच, पण कारल्यामध्ये मीठ आणि हळद चांगल्या पद्धतीने लागल्यामुळे भाजी पण खायला टेस्टी लागते. हे जोपर्यंत मुरत आहे तोपर्यंत आपण इथे मसाला बनवायची तयारी करून घेऊ. तर एका कढईमध्ये 2 ते 3 चम्मच तेल घ्यायचं आहे. हे छान गरम झाल्यानंतर यात कट केलेला कांदा टाकायचा. मी हे मोठ्या आकारामधले 3 कांदे असे उभे कट करून घेतलेले आहे. बाकी सर्व मसाल्यांपेक्षा कांद्याचं प्रमाण थोडंसं जास्त घ्यायचं, कारण कारलं कडू असल्यामुळे आणि आपला कांदा हा किंचितसा गोड असतो, त्यामुळे ही भाजी जास्त कडू नाही होत आणि कांद्यामुळे तिला छानशी चव येते. याला छान सोनेरी रंग येईपर्यंत फ्राय करायचं. मग यात 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि 1 हिरवी मिरची टाकायची आणि 8 ते 10 खोबऱ्याचे काप टाकायचे. मी हे सुकं खोबरं घेतलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही खोबरं किसून पण घेऊ शकता, पण तेही 2 ते 3 चमच इतकंच घ्यायचं, यापेक्षा जास्त नाही घ्यायचं. मग याला 5 ते 6 मिनिट चांगलं फ्राय करायचं आणि मग हे एका प्लेटमध्ये गार होण्यासाठी साईडला ठेवून द्यायचं आणि हे पूर्णपणे गार झाल्यानंतरच मग याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं. आपला हा मसाला गार होत आहे तोपर्यंत आपण आपले कारले कसे झालेले आहेत ते पाहू.
तर हे कारले छान एकदम मऊ झालेले आहेत आणि याला आतून असा छान पिवळा कलर आलेला आहे. तर यातील सर्व हे पाणी हाताने दाबून घ्यायचं आहे. हे दाबून असं काढून घ्यायचं किंवा मग एका कपड्यामध्ये पण टाकून तुम्ही याला छान कोरडं करून घेऊ शकता, कारण यातील सर्व कडूपणा निघून जाईल. अशा पद्धतीने याला प्रेस करून यातील सर्व पाणी काढायचं आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामधून हा गार झालेला मसाला वाटून घेऊ. तर हा आपला मसाला एकदम छान गार तर झालेला आहेच आणि याचा कलरही किती छान आलेला आहे पहा. आता यात एक लाल टोमॅटो टाकायचा, असे मोठे काप केलेला, आणि याची मिक्सरमधून छान बारीक पेस्ट करून घ्यायची. आता यामध्ये जर पाण्याची आवश्यकता वाटली तर किंचितसं पाणी टाकून याला फिरवून घ्यायचं आहे. आपण ज्या कढईमध्ये मसाले भाजून घेतलेले होते त्याच कढईमध्ये 2 चम्मच तेल टाकायचं आणि मग त्यामध्ये हे आपण कोरडे करून घेतलेले कारले टाकून द्यायचे आणि याला फक्त 2 मिनिट थोडंसं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. याला खूप जास्त वेळ फ्राय नाही करायचं किंवा मग खूप असं काळं नाही होऊ द्यायचं, फक्त याचा कच्चेपणा जाईल आणि कारले थोडेसे मऊ होतील, याला इतकंच फ्राय करायचं आणि मग नंतर याला काढून घ्यायचं आहे. आता याच कढईमध्ये जितकं तेल आहे त्यामध्येच 1 चम्मच जिरे टाकायचे आणि 1 चम्मच काश्मीरी लाल तिखट टाकायचं आहे आणि मग हा वाटलेला मसाला त्यामध्ये लगेच टाकून हा छान फ्राय करून घ्यायचा. इथे गॅसची फ्लेम लो ठेवूनच हा मसाला फ्राय करायचा. जोपर्यंत आता याला तेल सुटत नाही तोपर्यंत याला चम्मचने हलवत 1 ते 2 मिनिट असंच फ्राय करायचं आहे. मग यात 1 चम्मच धने पावडर, 1 चम्मच गरम मसाला, अर्धा चम्मच आमचूर पावडर आणि 1 चम्मच घरातलं काळं तिखट टाकायचं आणि 1 चम्मच लाल तिखट आणि अर्धा चम्मच मीठ टाकायचं आणि याला परत एक वेळेस चांगल्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत याचा छान असा सुगंध वास येत नाही तोपर्यंत हे मसाले लो फ्लेमवरतीच छान फ्राय करून घ्यायचे. मग आता यामध्ये ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मसाला वाटलेला होता त्यामध्येच 1 वाटी पाणी टाकायचं आहे आणि ते पाणी यामध्ये टाकून या मसाल्याला छानसं तेल सुटेल असं याला 2 ते 3 मिनिट वाफ देऊन घ्यायची आहे. आता इथे पहा, या मसाल्यांनी पूर्ण तेल सोडलेलं आहे आणि ग्रेव्हीला छान कलर पण आलेला आहे. तर आता यामध्ये आपण हे जे फ्राय केलेले कारले आहेत ते हलकेसे सोडून द्यायचे आणि याला हलक्या हाताने असं चम्मचनी मसाल्यांमध्ये मिक्स करायचं. याला खूप घाई करून किंवा मग खूप जोरात असं मिक्स नाही करायचं, हलक्याच हाताने हे छान मिक्स करायचं आहे. आणि मग याला फक्त 2 मिनिट स्टीम देऊन घ्यायची. कारले आपण अगोदरच फ्राय करून घेतलेले आहेत म्हणून याला फक्त 2 मिनिटच वाफ देऊन घ्यायची. यामध्ये मसाले चांगल्या रीतीने मिक्स होतील इतकंच याला वाफ द्यायचा आहे आणि मग त्यानंतर यामध्ये 1 वाटी पाणी टाकायचं आहे. पूर्ण भाजीमध्ये मी फक्त 2 वाटी पाणी इतकाच वापर केलेला आहे, यापेक्षा जास्त पाण्याचा वापर नाही करायचा. आणि परत एक वेळेस हे चांगल्या रीतीने मिक्स करायचं. या भाजीमध्ये पाण्याचा खूप जास्त वापर नाही करायचा, यामध्ये थोडंसंच पाणी टाकायचं आहे आणि मग वरतून थोडीशी हिरवीगार कोथिंबीर टाकायची आणि याला फक्त अर्धा मिनिटच वाफ द्यायची आहे. आता आपल्या भाजीने छान तेल सोडलेलं आहे आणि हे कारले पण चांगल्या रीतीने छान शिजलेले आहेत. कारले जर खूपच कच्चे राहिले त्यावेळेला पण भाजी कडू लागू शकते, म्हणून कारले थोडेसे मऊ होतील त्याला इतपत तरी फ्राय करायचं आहे. तर आता हे पहा, आपली ही भाजी तयार आहे आणि हे कारले पण छानसे मऊ शिजलेले आहेत. आता ही भाजी बिलकुलही कडू नाही लागणार, तर ही तुम्ही कशासोबत जरी खाल्ली तरी पण ती टेस्टीच लागेल. तुम्ही पण अशाच पद्धतीने एक वेळेस नक्की बनवा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. Thank you.